काय झालं झालं सगळ्या दुनियात सगळे पालकमंत्री झाले, त्याला काय आपल्याला काय नसतं तसं. हा, जातीवाद फक्त आपल्या तिकडे करायचा. हा, आपल्या जर तिरकं मिरकं चाललेलं दिसलं गाठ आपल्या संग आहे. हा, आपण आपण खुनशी माणूस नाही आणि या मॅटर मध्ये त्यांनी काय चपडप केलेली नाही असं सरळ सरळ एक दिसतंय, त्यामुळे बळच बोलायचं कारण बी नाही.
Santosh Deshmukh हत्या प्रकरणात वाल्मिक कराडचं नाव आलं. धनंजय मुंडे त्यामुळे अडचणीत आले. मात्र pankaja munde या प्रकरणापासून चार हात लांब आहेत. हत्या प्रकरणात मुंडे कनेक्शन असल्यामुळे pankaja mundeंना याबाबत नेहमीच प्रश्न विचारले जातात. त्यावरच मनोज जरांगेंना विचारलं असता मनोज जरांगेंनी pankaja mundeंचीच पाठराखण केली आहे. ते काय म्हणाले ऐका.
मिळाला पाहिजे आणि न्याय अगोदर मिळाला तर मी संयुक्त जाणं संयुक्तिक असेल असं त्यांचं वक्तव्य आहे. कसं पाहता याकडं? अगोदर देशमुख कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे, मी तर त्यांची भेट घ्यायला जाईलच.
अगोदर न्याय म्हणजे परदेश फाशी होणार आहे का आरोपी? अगोदर मला नाही कळालं होतं त्याचा अर्थ. जाऊ दे, आपण त्यांच्यावर बोलत बी नाही. हम्म. त्यांना त्यांच्या काही लोकांना स्तुती करायला गेलं, खरं बोलायला गेलं ते म्हणतात करू नको, वाईट बोलायला गेलं जमत नाही. आपण काही करायला गेलं की त्यांना जातीवाद दिसतो, ते काही करू द्या, पण त्यांचा काही इंटरफेअर दिसत नाही. पण याच्यात म्हणजे त्याच्यामुळं बळच कोणाला कशाही प्रकरणात ओढू नये या मताचा मी असतो. चुकलं तर सोडायचं नाही.
जालन्याच्या पालकमंत्री झाल्यात आता, पालकमंत्री तुमचं आंदोलन तिथं सुरू होणार.
मग काय झालं झालं मग सगळ्या दुनियात सगळे पालकमंत्री झाले, त्याला काय आपल्याला काय नसतं तसं. हा, जातीवाद फक्त आपल्या तिकडे करायचा नाही. हा, कोणी पालकमंत्री व्हा, मुख्यमंत्री व्हा, पंतप्रधान व्हा, डोनाल्ड ट्रम्प कडे जा, आपल्याला काय अडचण नाही दिसत. हा, आपल्या जर तिरकं मिरकं चाललेलं दिसलं गाठ आपल्या संग आहे. हा, आपण आपण खुनशी माणूस नाही किंवा हट्टी नाही, हेच करायचं अजिबात नाही. ज्याचं त्याला मिळालं, ज्याने त्यांनी करायचं, ज्याचा त्याचा तो विषय, तो राजकारणाचा विषय, तो माझा नाही. माझा विषय संतोष भाईंना न्याय देणं आणि या मॅटर मध्ये त्यांनी काय चपडप केलेली नाहीये असं सरळ सरळ एक दिसतंय, त्यामुळे बळच बोलायचं कारण बी नाही.
तर Santosh Deshmukh हत्या प्रकरणात pankaja mundeंचा संबंध नाही, त्यांचा हस्तक्षेपही नसल्याचं मनोज जरांगेंनी सांगितलंय. उगाच त्यांना या प्रकरणात ओढू नये असं मतही त्यांनी मांडलंय. तसेच अंतरवालीत पुन्हा जरांगेंचं आंदोलन सुरू होण्याच्या पार्श्वभूमीवर pankaja munde जालन्याच्या पालकमंत्री झाल्याने त्यावरही मनोज जरांगेंनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. एकूणच या प्रकरणात pankaja mundeंचा संबंध नसल्याचं जरांगेंनी स्पष्ट केल्यामुळे याची देखील चर्चा रंगली आहे. याविषयी तुमचं मत देखील कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.